नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी ऊस विकास अधिकारी Omkar Sugars Pravin Deshmukh, unit number 7 Dhavalgaon. हा व्हिडिओ मुद्दामच बनवला आहे. त्याचं कारण असं की अतिशय महत्त्वाचं की आता पाऊस पडला आहे, पाणी पण भरपूर पाणी पाणी झालं रानाने. मग आता त्याच्यामध्ये वापसा कंडिशन काय राहिली नाही. वापसा नसेल तर जीवाणू सक्रियता थांबते आणि हवा पण नसते. मग अशा वेळेस अनरोबिक बुरशी म्हणजे ज्या विना हवेशिवाय वाढणाऱ्या बुरशी असतात, काही विना हवेशिवाय वाढणारे घातक जीवाणू असतात, ते जीवाणू वाढतात जमिनीमध्ये. मग अशा वेळी जर रेग बुजवट्याला जर रान आले असतील तर थोडंसं पाणी काढून दिल्यानंतर थोडंसं ओलं असल्यावर थोडंसं त्याला जर मेहनत करता आली तर करून घ्या. रेग बुजवटा काय असेल तर त्यांना आणखी थोडंसं हे होईल, म्हणजे अवजार घालणं वगैरे योग्य असेल, ठीक असेल, जमत असेल तर करा. ओलं असेल जास्त तर शक्य नसतं. मग त्याच्यामुळं काय होईल, वापसा निर्माण होईल, हवा शिरेल जमिनीमध्ये. आणि जर वापसा बऱ्यापैकी असेल तर करूनच घ्या. त्याच्यामध्ये डोस करत असताना एखादा बुरशीनाशकाचा वापर करा, अमोनियम सल्फेटचा वापर करा युरियाऐवजी, सिलिकॉनचा वापर करा, त्याच्यामध्ये ह्युमिक ॲसिडचा वापर करा. त्याच्यामुळं बुरशी असेल तर मरेल आणि मुळी, ॲक्टिव्ह मुळी किंवा पांढरी मुळी वाढायला मदत होईल आणि अपटेक वाढेल. त्यानंतर 7-8 दिवसांनी जीवाणूची आळवणी करा. त्याच्यामध्ये जीवाणूची आळवणी करत असताना तुम्ही NPK ट्रायको, त्याच्यानंतर शक्य झाल्यास व्हॅम, हे 4 प्रकारचे जीवाणू घ्या. ट्रायको म्हणजे ट्रायकोडर्मा व्हेरिटी, हे बुरशी मारायचं काम करतं. हे सगळं घ्या आणि त्याची आळवणी करा डोस दिल्यानंतर एक 8 ते 10 दिवसांनी. तर ह्याच्यामध्ये होणार काय, तर सेंद्रिय पदार्थ जे तुम्ही लागणपूर्व डोसमध्ये टाकले असतील ते कुजवायला मदत होईल.
किंवा नसेल तर रासायनिक खत जे आहे ते आपण 4 ते 5 गुणे निंबोळी किंवा एक अर्धा पाऊण टन सेंद्रिय खत, शेणखत किंवा सेंद्रिय पदार्थ कोणतीही असेल त्यामध्ये मिक्स करूनच मात्याड करा आणि मगच जीवाणूची आळवणी घ्या. शक्यतो कुजवण जीवाणू जर घेतले तर फायदा होईल. कुजवण जीवाणूमुळे सेंद्रिय पदार्थ कुजायला मदत होईल. सेंद्रिय पदार्थ कुजल्याशिवाय अपटेक वाढणार नाही. मग सेंद्रिय पदार्थाची जीवाणू आळवणी झाल्यानंतर एक फवारणी घ्यायची आपल्याला. ते फवारणीमध्ये वसंत ऊर्जा, BVM आणि प्लांट हेल्थची फवारणी घ्या शक्य असेल तर. त्यामध्ये 20 लिटर पाण्याच्या पंपाला तिन्ही 100-100 मिली घ्या. वसंत ऊर्जा 100 मिली, त्याच्यानंतर BVM 100 milli आणि प्लांट हेल्थ 100 मिली. त्याच्यामुळं काय होईल, पानावरती रोग वगैरे येणार नाही आणि जमिनीत जीवाणू आळवणीमुळे सेंद्रिय पदार्थ कुजतील आणि त्यातनं जे काही सेंद्रिय कार्बन तयार होईल त्यातनं काही एनर्जी तयार होईल, ह्युमिक ॲसिड वगैरे अमिनो ॲसिड तयार होईल. मुळी वाढीसाठी एकंदरीत जमिनीखालचं वातावरण चांगलं तयार होण्यासाठी मदत होईल. त्यासाठी डोस घेतल्यानंतर जीवाणू आळवणी घ्यायला विसरायचं नाही. ठीक आहे, thank you.